काही राजकीय सत्तेच्या लालसेपोटी विविध धर्मांमध्ये आणि जातींमध्ये तेढ निर्माण करण्याचा काही राजकीय पक्ष, राजकीय व्यक्ती जाती जातीमध्ये भांडणं लावून आपली राजकीय पोळी शेकण्याचा प्रयत्न करतात. त्या कोणत्याही राजकीय पक्षाला बळी न पडता आपल्या महाराष्ट्राच्या शाहू फुले विचारांचा वारसा आपल्याला पुढे न्यायचा आहे. We people of the India म्हणजेच आपण संपूर्ण भारताचे लोक आहोत. भारताच्या संविधानामध्ये सर्वात आधी म्हटलेलं आहे की आम्ही भारताचे लोक. संविधानाने सगळ्यांना धर्मनिरपेक्षता दिली आहे, सगळ्यांना समानतेची वागणूक दिलेली आहे. सगळे आपले जाती धर्म सगळे काही आपापल्या वैयक्तिक स्तरावर आहे. संविधानामध्ये हे नाही म्हटलं की मी या जातीचा, या धर्माचा किंवा या पंथाचा, त्यामध्ये आपण सगळे समान आहोत. तर हे काही राजकीय लोक कोण आहेत जे विविध धर्मामध्ये आपल्याला वाटतात आणि आपल्या धर्माच्या नावावर, वेगवेगळ्या पंथाच्या नावावर एकमेकामध्ये भांडणं लावली जातात. आणि भारतीयता म्हणजे आपण सगळे भारतीय आहोत, समान आहोत. आणि भारत हा एक देश आहे ज्यामध्ये सर्व जातीचे, धर्माचे, पंथाचे सगळे लोक एकत्र गुणागोविंदाने नांदतात. परंतु काही राजकीय लोक असतात त्यांना आपण त्यांच्या विचारांना बळी न पडता आपण या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आणि सगळ्यांच्या विचाराने जो आपला विचार लाभलेला आहे त्या सगळ्यांना एकत्र राहून आपण सगळे एक समान आहोत. आपण सगळ्यात आधी आणि सगळ्यात नंतर फक्त आणि फक्त भारतीय आहोत. नंतर प्रत्येकांना आपला जाती धर्म पाळण्याचा प्रत्येकाला वैयक्तिक असा अधिकार आहे, तो सर्व सार्वजनिक नाही आहे. म्हणून मला सर्वांना हेच सांगायचं आहे की जाती धर्म आरक्षण हे सगळं त्या त्या व्यक्तींना त्यांच्या त्यांच्या हक्काचं आहे, ते त्यांना मिळायलाच पाहिजे. आणि सरकारने पण असं आरक्षण द्यायला पाहिजे जो त्यांच्या हक्काचा आणि संविधानाच्या कसोटीमध्ये लागू होऊन तो वर्षानुवर्षे कायमचा टिकेल. असं नाही की एखाद्या राजकीय पक्षाने म्हटलं की तुम्हाला आरक्षण मिळणार आहे, मिळणार आहे, पण ते संविधानाच्या आणि कायद्याच्या कक्षेमध्ये जर बसत असेल तर प्रत्येकाला त्याचं आरक्षण हे मिळायलाच पाहिजे, त्याचं ते हक्क आहे. आणि हे जे प्रत्येकालाच आहे, मराठा आहे, OBC आहे, SC आहे, NT आहे, या सगळ्यांना जर आरक्षणाची आवश्यकता आहे. प्रत्येक एखादा व्यक्ती, एखाद्या जातीचा धर्माचा व्यक्ती समाजाच्या कित्येक पिढ्यानपिढ्या मागे कितपत पडलेला असतो, त्याचा हात पकडून आपण आपल्या बरोबरीला आणण्यासाठी हा आरक्षण असतो. परंतु काही राजकीय लोकांनी त्याचा विपर्यास केलेला आहे की आरक्षण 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 गरज आहे. प्रत्येकाला एखाद्या मागे असलेल्या व्यक्तीला हात, आपल्या भाऊ बहिणीला हात पकडून आपण त्यांना आपल्या बरोबरीने आणू शकतो, तेव्हाच या देशाचा, या महाराष्ट्राचा आणि पुरोगामी महाराष्ट्रातील विचारवंतांच्या विचारांचा हा वारसा कायम टिकेल आणि आपला महाराष्ट्र देश हा पदोपदी प्रगती करत जाईल. कारण की प्रत्येक देशाचे नागरिक जोपर्यंत शिक्षित, रोजगार, त्यांना प्रत्येक प्रकारच्या संधी उपलब्ध होणार नाही, तोपर्यंत हा देश प्रगती करू शकणार नाही. तर आपण सगळे भारतीय आहोत आणि आपल्या सगळ्यांवर ही जिम्मेदारी आहे की आपल्याला देशाला पुढे न्यायचं आहे, ना की स्वतःला. म्हणजे आपण जेव्हा पुढे जाऊ तेव्हा आपला देश पुढे जाईल आणि देश पुढे जाईल तर आपोआप आपण पुढे जाऊ. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.